आणि परिणय फुकेंनी नाना पटोलेंवरती अत्यंत गंभीर आरोप केले. गेल्या निवडणुकीत नाना पटोलेंनी आपल्या पुतण्याचं डोकं फोडलं होतं, त्यानंतर त्यांनी आपले अश्रू ढाळल्याचा आरोप परिणय फुकेंनी केला. साकोलीच्या सभेमध्ये बोलताना त्यांनी पटोलेंवरती गंभीर आरोप केला. गेल्या निवडणुकीमध्ये नाना पटोलेंनी रडून निवडणूक जिंकली असा आरोप फुकेंनी केला आहे.
मागच्या वेळेस हेच नाना पटोलेंनी आपल्या हाताने आपल्या पुतण्याचा डोकं फोडलं आणि आपले अश्रू काढले, रडत राहिले, मतं मागितलं. आपल्या भागातील जनता यांच्या या मगरमच्छ अश्रूमध्ये मगरीच्या अश्रूला वाहून गेले आणि यांना निवडून दिलं. आणि 4.5 वर्षापासून आपल्या भागातील ही साकोली विधानसभेची जनता रडून राहिली की नाही रडून राहिली? एकही विकास काम नाही झाला, एकही रोजगार निर्मिती नाही झाली. आणि जे माननीय प्रफुल्लभाई पटेलांनी 2014 पहिले इथे मोठा भेलचा प्रकल्प आणला, त्यालाही रद्द करण्याचं पाप या नाना पटोलेंनी केलं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.